वैराग पोलीस ठाण्याच्या पोलिसासह एका खाजगी इसमाला 15 हजारांची लाच स्वीकारताना अँटी करप्शनच्या पथकानं रंगेहात पकडलं.
याबाबत हकीकत अशी, तक्रारदाराचे वडील अपघातात गंभीर जखमी झाल्यानं वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास police head constable Rahul Iranna Sonkamble, वय 52, यांच्याकडे आहे. अपघाताच्या घटनास्थळावरील पंचनाम्याचे कागदपत्र ही तक्रारदाराला इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी आवश्यक असल्यानं तक्रारदारानं पोलीस हेड कॉन्स्टेबल सोनकांबळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पंचनाम्याची कागदपत्र देण्यासाठी 20,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 15,000 रुपये स्वीकारण्यास संमती देऊन 15,000 रुपये लाच खाजगी इसम मनोज किशोर वाघमारे, वय 40, राहणार सिद्धार्थनगर, वैराग याच्यामार्फत स्वतःसाठी स्वीकारली. दोघांनाही रंगेहात पकडण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर विभागाचे पोलीस उपाधीक्षक Ganesh Kumbhar, police head constable Shriram Ghuge, Pramod Pakale, police constable Raju Pawar, चालक police head constable Rahul Gaikwad यांनी बजावली.